रोषाला सामोरं जावं लागेल, नाहीतर तुम्हाला आबरू नुकसानीचा 100 कोटीचा दावा सुद्धा आम्ही ठोकणार आहोत.
छावा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर चांगलाच गाजतोय. संभाजीराजांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट आता पुन्हा वादात सापडलाय.
त्यांना लिगल नोटीस दिलेली आहे.
पुण्यात शुक्रवारी झालेल्या पत्रकार परिषदेत राजे शिर्के घराण्याच्या वंशजांनी छावा चित्रपटाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
आम्ही लवकरात राज्य शासनाला सुद्धा याची नोटीस दिली आहे. राज्य शासनाला पण विनंती करतो, असे सामाजिक तेढ निर्माण करणारे गोष्टी होऊ नयेत, कुणाला तरी बदनाम करण्याचा हेतुपूर्वक कट इथं साध्य होऊ नये, म्हणून मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण या सगळ्या मोहिमेमध्ये आमची साथ द्यावी आणि राजे शिर्के परिवाराचा जो अन्याय होतोय तो कुठं थांबला पाहिजे.
नुकत्याच प्रदर्शित झालेल्या या चित्रपटात शिर्के घराण्याला कोणताही ऐतिहासिक पुरावा नसताना दोषी ठरवल्याचा आरोप त्यांनी केलाय. दीपक राजे शिर्के यांनी सांगितले की दिवंगत लेखक शिवाजी सावंत यांच्या काल्पनिक कादंबरीवर आधारित या चित्रपटात त्यांच्या घराण्याची जाणीवपूर्वक बदनामी करण्यात आली आहे.
आम्ही म्हणत नाही की इतिहास म्हणजे दाखवला नाही पाहिजे.
स्वराज्यात राजे शिर्के यांचे मोठे योगदान असून मागील 13 पिढ्यांपासून छत्रपती घराण्याशी त्यांचे संबंध सौहार्दपूर्ण आहेत.
योग्य आणि चांगला जे काही म्हणजे जे अस्तित्व असणारा इतिहास त्यांना दाखवला पाहिजे.
शिर्के वंशजांनी माहिती अधिकारात शासनाकडे विचारणा केली असता त्यांच्या घराण्याविरोधात कोणताही पुरावा उपलब्ध नसल्याचं स्पष्ट झालंय.
तोडमोड करून कुठला तरी बदल करून समाजात तेढ निर्माण होत आहे असं कुठं दाखवता कामा नये, अशी आमची विनंती आहे. राज्य शासनाला आणि प्रशासनाला सुद्धा विनंती आहे.
त्यामुळे चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी चुकीचा संदर्भ दिल्याबद्दल स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे.
आणि उतेकरांना मी पुन्हा जाहीर निवेदन आणि एक आवाहन करतो, त्यांना मी वॉर्निंग देतो की लवकरात लवकर तुम्ही करावं, अन्यथा उतेकरांचं आम्ही जाणं आणं महाराष्ट्रभर फिरणं बंद करू.
चित्रपट उत्कृष्ट असला तरी त्यातील खलनायकाचं चित्र चुकीचं असल्याचं शिर्के वंशजांचं म्हणणं आहे. चुकीच्या इतिहासामुळे समाजात दूषित वातावरण निर्माण होतं, म्हणून इतिहासावर योग्य संशोधन होणं आवश्यक असल्याचंही त्यांनी नमूद केलंय.
आम्ही चित्रपट बंद करण्यासाठी आलो नाही. चित्रपट खूप सुंदर आहे, आम्ही चित्रपट बंद करणार नाही, पण चित्रपट एवढा सुंदर बनला असताना तिथनं खलनायक चुकीचा आपण दाखवलाय, त्यांना जबरदस्ती इतिहासात बदल करून खलनायक दाखवला गेलाय, हे आम्ही रोषाला सामोरं जावं लागत, नाहीतर तुम्हाला आबरू नुकसानीचा 100 कोटीचा दावा सुद्धा आम्ही ठोकणार आहोत.
या प्रकरणी चित्रपट निर्माते आणि कादंबरी प्रकाशक यांना कायदेशीर नोटीस पाठवण्यात आली आहे. Tejwarta news network, Pune.
त्यांना लिगल नोटीस दिलेली आहे. आम्ही लवकरात राज्य शासनाला सुद्धा याची नोटीस दिली आहे. राज्य शासनाला पण विनंती करतो, असे सामाजिक तेढ निर्माण करणारे गोष्टी होऊ नयेत, कुणाला तरी बदनाम करण्याचा हेतुपूर्वक कट इथं साध्य होऊ नये, म्हणून मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण या सगळ्या मोहिमेमध्ये आमची साथ द्यावी आणि राजे शिर्के परिवाराचा जो अन्याय होतोय तो कुठं थांबला पाहिजे. आम्ही म्हणत नाही की इतिहास म्हणजे दाखवला नाही पाहिजे. योग्य आणि चांगला जे काही म्हणजे जे अस्तित्व असणारा इतिहास त्यांना दाखवला पाहिजे. तोडमोड करून कुठला तरी बदल करून समाजात तेढ निर्माण होते असं कुठं दाखवता कामा नये, अशी आमची विनंती आहे. राज्य शासनाला आणि प्रशासनाला सुद्धा विनंती आहे. आणि उतेकरांना मी पुन्हा जाहीर निवेदन आणि एक आवाहन करतो, त्यांना मी वॉर्निंग देतो की लवकरात लवकर तुम्ही करावा, अन्यथा उतेकरांचं आम्ही जाणं आणं महाराष्ट्रभर फिरणं बंद करू. आम्ही चित्रपट बंद करण्यासाठी आलो नाही. चित्रपट खूप सुंदर आहे, आम्ही चित्रपट बंद करणार नाही, पण चित्रपट एवढा सुंदर बनला असताना तिथनं खलनायक चुकीचा आपण दाखवलाय, त्यांना जबरदस्ती इतिहासात बदल करून खलनायक दाखवला गेलाय, हे आम्ही सहन करणार नाही. आमची बदनामी आम्ही सहन करणार नाही. ह्या वॉर्निंगसाठी आम्ही निषेध करण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतो. धन्यवाद. जय हिंद. आज महाराष्ट्रभर आम्ही मोठं आंदोलन उभा करणार आहोत. आमचे राजे शिर्के घराणे
चित्रपटातल्या कुठल्या याच्यावर तुमचा काय आक्षेप आहे? तुम्हाला असं वाटतं की ते चुकीचं आहे?
बघा, त्याच्यामध्ये खूप काही त्यांच्यात संभाषण झाले, खूप वेगवेगळ्या पद्धतीने चुकीचे संभाषण केले. आज महाराणी येसुबाईंच्या तोंडावून सांगितलं की असे भाऊ कुणाच्याही दुश्मनाच्या घरात सुद्धा जन्माला येऊ नये. हे खूप बोचणारे टोचणारे आम्हाला हृदयात म्हणजे खूप वेदना देणारी गोष्ट आहे. त्यानंतर त्यांनी डायरेक्ट राजे शिर्के घराण्यातला व्यक्ती त्यांना वाट दाखवतोय की शिवराय छत्रपती संभाजीराजांना पकडण्यासाठी या रस्त्याने जा, असं पकडा, इकडं जा, तिकडं जा, असा कुठला संदर्भ घेऊन त्यांनी दाखवलंय हे आम्हाला पाहिजे. बाकी गोष्टी पण
अजून एक मी त्याच्यामध्ये
एक एक सेकंड, याच सीन जर याच सीनवर आक्षेप तुमचा होता तर अमोल कोल्हेंची जी सिरियल आली होती त्यात देखील गणोजीराजेंना त्याच भूमिकेत दाखवलं होतं.
बोला बोला.
त्यावेळेस
नाही, या ऐका, या आधी चित्रपट छावा चित्रपट 2-3 निघलेले आहेत. ऐका, जस्ट
छावा सिरियल स्वराज्य रक्षक
छावा सिरियलच्या वेळेस आम्हा प्रत्येक राजे शिर्क्यांना विश्वासात घेऊन घेतलं होतं. तिथं आम्ही पण विचारलं होतं की हा चित्रपट छावा म्हणजे छत्रपती धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे सिरियल, ह्या सिरियलच्या विषयी आम्ही सर्व महाराष्ट्रातले तमाम आम्ही वेगवेगळे राज्या वेगवेगळ्या विभागातले संस्थानिक आहोत. आज आम्ही महाराष्ट्रात आलोय. मी किल्ले धर्मवीर बहादूरगडचा संस्थानिक आहे. तिथं आमच्याकडे 360 एकराचा किल्ला आहे आणि बाकी तिथं आम्ही कसे गेलो काय गेलो हे छत्रपती संभाजीराजांना सोडवण्यासाठी आम्ही तिथं आमचे घराणे गेले होते. बाकी आमचे वेगवेगळे पसरणे असो, बाकी असो, साताऱ्याचे असो, नागपूरचे असो, सगळे वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही इथं आलोय. महत्वाचे लोक. मला असं वाटतं त्यावेळेस ज्यावेळेस धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे ही सिरियल होताना अमोलजी कोल्हेंनी खूप सुंदर पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. बघा, दबाव आहे, सगळ्या गोष्टी आहे, आम्ही दबाव नाही. इतिहासाप्रमाणे आपण घ्या, इतिहास योग्य तो समाजापुढे, देशापुढे आणा, या जगापुढे आणा, परंतु इतिहासात तोडफोड करून समाजात दूषित वातावरण करू नका असं मला वाटतंय.
तुम्हाला
नाही, आम्हाला कुणी टार्गेट करतं ह्यापेक्षा Utrekar जे दिग्दर्शक आहे आणि छावा कादंबरीचे प्रकाशक आणि जे आज लेखक नाहीत, परंतु आम्ही त्यांना पण लिगल नोटीस दिली आहे. छावा कादंबरीच्या प्रकाशकाला आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सेन्सर बोर्डसह सर्व प्रशासकीय विभागाला आम्ही नोटीस विनंती केली आणि त्यांना नोटीस पण दिली आहे. लिगल नोटीस देऊन सांगितलंय की ह्याचा आम्हाला पुरावे पाहिजेत किंवा बाप दाखवू नाही तर श्राद्ध करा. आम्हाला फक्त पुरावे पाहिजे तर आम्ही चुकलो कुठं.
पण आता हे चित्रपटामध्ये दाखवलं तुमचा त्याच्यावर आक्षेप आहे. तुम्हाला पिढ्यानपिढ्या तुमच्या वरिष्ठांनी, तुमचे आजोबा असतील, पजोबा असतील, यांनी काय स्टोरी सांगितली होती, काय सीन होता तो खरा?
बरोबर.
आरोपी कोण?
मुख्य बघा, बऱ्याचशा गोष्टी आहेत. जे आता काही डायरी आहेत मार्टिन वगैरे यांच्या, त्याच्यामध्ये असं दाखवत आहे की कोणी कारकून आहे, कोणी चिटणीस आहे, पण आम्ही कुणाचं नाव घ्यायचं नाहीये आणि कुणाच्याही बोलण्यावर आम्ही कुणाला आहत करायचे नाही. हे एक संशोधनाचा भाग आहे. आम्ही बोलण्यापेक्षा आमचे पूर्वज म्हणले की आपण छत्रपती संभाजीराजांसाठी लढलो. जसं मी किल्ले धर्म बहादूरगडचा संस्थानिक असल्यामुळं आम्हाला म्हणले की आम्ही बहादूरगडवर ज्यावेळेस 15 दिवस छत्रपती संभाजीराजांना 15 दिवस डांबून तिथं कैद करून त्यांना हाल हाल केले होते, त्यावेळेस आम्ही सोडण्यासाठी वेगळ्या पद्धतीने गेलो. वडूर असो, तुळापूर असो, वेगळ्या पुरंदर असो, या सर्व ठिकाणी शिर्के घराण्याचे वंशज उपलब्ध आहेत. कारण तिथं जाताना आम्ही छत्रपती संभाजीराजांना सोडवण्यासाठी तिथं पोहोचलो होतो.
आणि आता ह्या संशोधनाचा भाग आहे. मी म्हणतो इतिहास संशोधन चांगलं व्हावं, समाजामुळे योग्य इतिहास व्हावा, कारण पुढची पिढी हा सगळं संपणार आहे. कारण इतिहास हळूहळू सगळा फोडला जातोय. आज तुम्ही बघताय सोशल मीडियामध्ये नवीन नवीन येतात आणि हे चित्रपट, पर उद्या येणारी पिढी काय म्हणणार, चित्रपटच हा इतिहास असतो. कारण आज कुठले तरी कादंबरी इतिहास बनतोय तर उद्या चित्रपट इतिहास होईल. आणि हा बोला.
प्रश्न असा आहे, तो गणोजी राजे शिर्केंनी वाट दाखवली खानाला की दाखवली नाही?
नाही दाखवली.
मग तो फितूर नेमका कोण होता?
मी काय म्हणतोय, ज्या वेळेस आता बघा, आम्ही माहिती अधिकाराखाली काही गोष्टी काढल्या होत्या. आम्ही इथे पुरातन इथं आमचे शिवाजीराजे शिर्के सुद्धा आहेत, जे की इतिहास संशोधक लेखक आहेत, खूप मोठे, त्या विषयावर खूप मोठं संशोधन झाले. लक्ष्मणराजे शिर्के आहेत, त्यांनी पण याच्यावर खूप मोठे प्राध्यापक आहेत ते, त्यांचे पण संशोधन झाले. इथं शिवाजीराजे शिर्के ज्येष्ठ पत्रकार आमचे आहेत, त्यांना बसायला जागा नसल्यामुळे सॉरी, तुम्ही काका पुढे यावं असं मी विनंती करतो. परंतु ह्या सगळ्या संशोधनामध्ये शिर्के घराणं दोषी नाहीये. बघा, त्याच्यामध्ये आम्ही माहिती अधिकारात पुरातन विभागाचं आणि महाराष्ट्र शासनाच्या पुरालेख विभागामध्ये आम्ही विनंती केली की असे काही पुरावे तुमच्याकडे काही सापडतात का, काही संदर्भ असले तर आम्हाला द्या. तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की असले कुठलेही पुरावे आमच्याकडे उपलब्ध नाही. मग इथून पुढे जर असतील तर का नाही बनावट असू शकतात? कारण
इतिहासामध्ये
ते 2009 27 जुलै 2000 माहिती अधिकाराच्या माध्यमातून हे काढलं. हो, आम्ही वेळोवेळी ह्याच्याविषयी आम्ही आक्षेप खंडन करतो. हे त्याच्यानंतर कंटिन्यू आहे, याच्यानंतर चालूच आहे आमचं. कारण प्रत्येक वेळेस आता कोण युट्यूब चॅनल बोलतोय, कोण हिंदीवाला कोणतरी असा आहे की लाखो मिलियन युट्यूब चॅनलचे आजकाल खूप मोठे फॅड आहे, तर ते लोक अचानक ते दाखवतात कुठं कंटेंट्समध्ये. त्यांना तुम्ही युट्यूब गुगलवर सर्च केलं, विकिपीडियामध्ये सर्च केलं तर ते टाकलेला, कारण त्यांनी फक्त संदर्भ घेतला छावा कादंबरीला. पण छावा कादंबरी हे काल्पनिक आहे. काल्पनिक असल्यामुळं त्याला इतिहासाचा आधार नाहीये. आणि आम्ही स्वतः तहसील केलं, आम्ही तिथं गेल्यानंतर तो माणूस जर व्यक्ती हयात नाहीये तर दोषी कोणाला धरायचा? मग आम्ही त्या प्रकाशकांना सुद्धा सांगितलंय हे कंटेंट्स बंद करावेत, ह्याच्यात जे आक्षेपार्ह विधान आहे हे कमी करावेत. आणि आता सुद्धा आम्ही चित्रपटाला सुद्धा विनंती करतोय, उतेकरांनी खूप चांगला चित्रपट बनवलाय, आम्ही त्याचा समर्थन करतोय, खूप चांगला आहे. देशापुढं जगापुढं संभाजी महाराज आज पोहोचलेत, पुन्हा आजपर्यंत कुणीच नाही पोहोचले, ते उतेकरांनी पोहोचले. परंतु उतेकरांना विनंती आहे की त्यांना मी वॉर्निंग पण देतोय की त्यांनी ज्या पद्धतीने शिर्के घराण्याला दोषी ठरवलंय त्यांना त्याला जबाब द्यावाच लागेल, नाहीतर आम्ही महाराष्ट्रभर उतेकरांना फिरवून देणार नाही. आम्ही प्रामाणिक आहे, आम्ही राजघराण्यातले, आम्ही असं चोऱ्या करू नाही, सर्व सरळ येऊ, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू.
तुमच्या चुकीच्या नोंदी इतिहासामध्ये केल्या पिढ्यानपिढ्या असं तुम्हाला म्हणायचं आहे?
इतिहासात नोंदी नाहीत आम्ही म्हणतच नाही. तुम्ही कसं म्हणता की इतिहासात नोंदी आहेत? नोंदी नाहीत. नोंदी असेल तर आम्हाला सांगा. कादंबरी हा इतिहास होऊ शकत नाही, आणि असेल तर सांगा, कारण काही कादंबरीमध्ये छत्रपती संभाजीराजांना रंगेल जुगारी काय काय सांगितलंय, बरं सांगितलंय ना.